मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही इतके शांत, समजूतदार आणि साधे असूनही लोक तुम्हाला हलक्यात का घेतात? तुम्ही कुणाशी वाद घालत नाही, कोणाला दुखावण्याचा विचार करत नाही, नेहमी सगळ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करता. पण तरीसुद्धा तुमच्याच वाट्याला का नेहमी त्रास येतो? कदाचित कारण एकच आहे, तुमचा साधा स्वभाव. आजच्या जगात साधेपणा हा गुण नाही, तर अनेकांसाठी तो संधी ठरतो. संधी तुमचा वेळ वापरण्याची, तुमच्या भावना दुर्लक्षित करण्याची आणि तुमच्या शांततेचा गैरफायदा घेण्याची. तुम्ही नाही म्हणू शकता, पण लोकांना वाईट वाटेल म्हणून म्हणत नाही. तुम्ही दुखावलेले असता, पण समोरच्याला त्रास नको म्हणून हसत राहता. आणि हळूहळू ही सवय तुमच्यासाठीच महागात पडू लागते. हा व्हिडिओ साधेपणा बदलायला सांगत नाही, तर साधेपणाला योग्य मर्यादा कशा द्यायच्या ते सांगतो. जर तुम्हाला कधी असं वाटलं असेल की मी सगळ्यांसाठी चांगला राहिलो, पण कोणी माझ्यासाठी उभं राहिलं नाही, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित आज तुम्ही एक असा विचार ऐकणार आहात जो तुमचा स्वभाव नाही, पण तुमचं आयुष्य बदलू शकतो. नंबर एक, लोक तुमचा गैरफायदा घेतात. साध्या स्वभावाची व्यक्ती कधी मुद्दाम कुणाचं वाईट करत नाही. ती समोरच्याच्या अडचणी समजून घेते, वेळ देते, मदत करते आणि बदल्यात काहीही अपेक्षा ठेवत नाही. पण हाच गुण हळूहळू लोकांसाठी संधी बनतो, कारण जगात बहुतेक लोक असतात जे विचार करत नाहीत, याला त्रास होईल का? ते विचार करतात, हे काम याच्याकडून होईल का? ऑफिसमध्ये पहा, जो नाही म्हणत नाही त्याच्यावरच जास्त काम दिलं जातं. जो शांत राहतो त्याच्याकडूनच जास्त जबाबदाऱ्या उचलून घेतल्या जातात. नात्यामध्येही तेच होतं. तुम्हीच कॉल करता, तुम्हीच समजावून घेता, तुम्हीच माफी मागता आणि समोरचा तो फक्त सवय करून घेतो. तुमची शांतता लोक तुमची परवानगी समजतात. तुमचा साधेपणा लोक तुमची कमजोरी समजतात. आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे हे सगळं इतक्या हळूवारपणे होतं की तुम्हाला कळतही नाही की तुमचा गैरफायदा घेतला जातोय, जोपर्यंत एक दिवस तुम्ही थकून म्हणत नाही, मी इतकं केलं, पण माझ्यासाठी कोणीच का नाही? नंबर दोन, तुमचा आदर कमी होतो. जगात एक कटू सत्य आहे, जे ऐकायला जरी कठीण असलं तरी स्वीकारणं गरजेचं आहे. लोक तुम्हाला तितकाच आदर देतात जितका आदर तुम्ही स्वतःला देता. तुम्ही सतत ॲडजस्ट करत राहता, स्वतःच्या भावना बाजूला ठेवता, कधीही विरोध करत नाही, तेव्हा लोकांच्या मनात नकळत एक गोष्ट बसते, हा काही बोलणार नाही. तुमचं शांत राहणं, तुमचं सगळं सहन करणं आणि प्रत्येक गोष्टीला ठीक आहे म्हणणं हे हळूहळू तुमची ओळख बनतं. आणि जेव्हा एखादी गोष्ट ओळख बनते तेव्हा तिची किंमत कमी होते. लोक तुमचं म्हणणं ऐकणं थांबवतात. तुमच्या मताला वजन राहत नाही. निर्णय घेताना तुम्हाला विचारलं जात नाही आणि तुम्हाला कळत देखील नाही की हे कधी कसं सुरू झालं. तुम्ही चांगले आहात म्हणून नाही, तर तुम्ही मर्यादा ठेवल्या नाहीत म्हणून लोक तुम्हाला हलक्यात घेऊ लागतात. आदर मागून मिळत नाही, तो ठामपणातून निर्माण होतो. एकदा तुम्ही स्वतःसाठी उभे राहायला शिकलात, एकदा नाही म्हणायला शिकलात, तेव्हाच लोक समजून घेतात, हा व्यक्ती साधा आहे पण दुर्बल नाही. नंबर तीन, तुम्ही भावनिकरित्या थकता. साध्या स्वभावाची व्यक्ती बाहेरून नेहमी मजबूत दिसते. ती हसते, ऐकते, समजून घेते, पण आतून काय चाललंय हे क्वचितच कुणाला कळतं. कारण तुम्ही तुमचं दुःख कधी मोकळेपणाने बोलत नाही. तुम्ही स्वतःला समजावता, ठीक आहे, मीच ॲडजस्ट करतो, समोरच्याला वाईट वाटू नये, वेळ जाईल, सगळं ठीक होईल. पण प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला बाजूला ठेवता तेव्हा तुमच्या मनावर एक अदृश्य ओझं साठत जातं. तुम्ही सगळ्यांचं ऐकता, पण तुमचं कुणी ऐकत नाही. तुम्ही सगळ्यांना समजून घेता, पण तुम्हाला समजून घेणारा कोणीच नसतो. आणि मग एक दिवस असा येतो ज्या दिवशी कुणी काही वाईट केलेलं नसतं तरीसुद्धा तुम्हाला रडावंसं वाटतं. लहान लहान गोष्टींवर मन दुखतं, एकटेपणा जास्त जाणवतो. हा राग नसतो, ही कमजोरी नसते, हा असतो भावनिक थकवा. सगळ्यांसाठी मजबूत राहून स्वतःसाठी कमकुवत होणं हीच साध्या स्वभावाची चूक असते. नंबर चार, लोक तुमच्या शांततेचा चुकीचा अर्थ लावतात. शांत राहणं हा तुमचा स्वभाव आहे, पण कमजोरी नाही. पण दुर्दैवाने जग शांततेकडे तसं पाहत नाही. तुम्ही वाद टाळता कारण तुम्हाला शांती हवी असते. तुम्ही उत्तर देत नाही कारण तुम्हाला नातं वाचवायचं असतं.
तुम्ही गप्प राहता कारण तुम्हाला समोरच्याचं मन दुखवायचं नसतं. पण समोरचा काय समजतो? तो समजतो, याला काही फरक पडत नाही, हा काही बोलणार नाही, याला काही कळत नाही. तुमची शांतता लोक तुमची भीती समजतात. तुमचा संयम लोक तुमची कमजोरी समजतात. आणि मग ते हळूहळू पुढे जातात, आदराची सीमा ओलांडतात, शब्दाची मर्यादा विसरतात आणि तुमच्या भावनांना किंमत देणं थांबवतात. तुम्ही प्रत्येक वेळी गप्प राहता तेव्हा समोरच्याला एक सिग्नल जातो, हे चालेल. पण लक्षात ठेवा, शांत माणूस कमकुवत नसतो. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतो. आणि ज्या दिवशी शांत माणूस बोलतो, त्या दिवशी शब्द कमी पण परिणाम फार मोठा होत असतो. मग उपाय काय? या सगळ्यावर एकच उपाय आहे, स्वतःला बदलणं नाही, तर स्वतःसाठी उभं राहणं. तुमचा साधा स्वभाव चुकीचा नाही, चुकीचं आहे ते तुमच्या साधेपणाला मर्यादा नसणं. पहिला उपाय म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणण्याची सवय सोडा. काही वेळा नाही म्हणणं स्वार्थ नसतो, तो स्वतःचा सन्मान असतो. दुसरा उपाय, सगळ्यांना सगळं सांगू नका. तुमचं मन, तुमच्या अडचणी, तुमची कमजोरी हे सगळं प्रत्येकासाठी नसतं. साधे राहा, पण भोळे राहू नका. तिसरा उपाय, तुमचा वेळ आणि भावना मोफत वाटू नका. जो तुमचा आदर करतो त्याच्यासाठी तुम्ही उपलब्ध राहा. जो तुम्हाला गृहीत धरतो त्याच्यासाठी थोडं मागे व्हा. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय, गरज पडली तर शांततेला थांबवा आणि ठामपणे बोला. एकदा स्पष्ट शब्दात बोललात तर लोकांना कळतं, हा माणूस साधा आहे पण दुर्बल नाही. लक्षात ठेवा, साधेपणा जपा कारण तो तुमची ओळख आहे, पण स्वतःचा आदर जपा कारण तो तुमची ताकद आहे. जग तुम्हाला तेवढंच देईल जेवढं तुम्ही स्वतःसाठी ठरवाल. मित्रांनो, आज एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा साधेपणा ही तुमची कमजोरी नाही, पण तो सगळ्यांसाठी खुला ठेवणं हीच खरी चूक आहे. तुम्ही सगळ्यांसाठी चांगले राहिलात हे चुकीचं नाही, पण स्वतःसाठी उभं राहायला विसरलात तर जग तुम्हाला गृहीत धरतं. साधा माणूस कधीही कमी नसतो, तो फक्त शांत असतो. आणि शांत माणसाची ताकद त्याच्या शब्दात नाही, तर त्याच्या मर्यादांमध्ये असते. आजपासून एकच बदल करा.
सगळ्यांसाठी उपलब्ध राहू नका. जिथे आदर आहे तिथेच तुमची ऊर्जा द्या. जिथे किंमत नाही तिथे शांतपणे मागे व्हा. लक्षात ठेवा, सोनं जर रस्त्यावर ठेवलं तर त्याची चोरी होते, पण तेच सोनं तिजोरीत ठेवलं तर त्याची किंमत वाढते. तसंच तुमचं मन आहे. सगळ्यांसाठी उघडं ठेवलं तर लोक तोडून जातील, मर्यादेत ठेवलं तर लोक जपायला शिकतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही स्वतःसारखा वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये मी स्वतःसाठी उभा राहणार असं लिहा आणि अशाच खऱ्या गोष्टी सांगणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साधे रहा, पण दुर्बल नाही.